Shree swami samarth. सुख, शांती, समाधान, ऐश्वर लाभावे म्हणून आपण सगळेजण मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचे व्रत करतो, उपवास करतो. मग या मार्गशीर्ष महिन्याच्या व्रताचं udyapan देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. ते देखील योग्य पद्धतीने केले तरच आपल्याला व्रताचं पूर्ण फळ मिळत असतं. तर या वर्षीचं जे मार्गशीर्ष महिना आहे त्यामध्ये चार की पाच गुरुवार असा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनामध्ये येत आहोत. तर उद्यापनाविषयी अगदी योग्य माहिती आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत की udyapan आपण चौथ्या गुरुवारी करायचं की पाचव्या गुरुवारी करायचं. पाचव्या गुरुवारी अमावस्या आहे, तीही अमावस्या सायंकाळपर्यंत आहे. तर udyapan नेमकं कधी करावं, त्यानंतर आपण जर कुमारिकांनी जर हे व्रत केलं असेल तर त्यांनी udyapan कसं करावं, पुरुषांनी udyapan कसं करावं, गरोदर महिलांनी हे व्रत केलं असेल तर udyapan कसं करावं, उद्यापना दिवशी आपल्याला एखादी अडचण आली, सूतक आलं किंवा मासिक धर्म आल्यास आपण हे udyapan कसे करावे, किंवा दुसऱ्या दिवशी पौष महिना सुरू होतोय तर पौष महिन्यामध्ये आपण udyapan कसे करावे, ते आपण शुक्रवारी पूजा कधी उचलावी, udyapan झाल्यानंतर पूजाचे पूजा केल्यानंतर ज्या साहित्याचं काय करावं, अशी बरीचशी माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये उद्यापनाविषयी कोणतेच प्रश्न राहणार नाहीत आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे ते देखील योग्य पद्धतीने व्रताचं udyapan करतील. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे व्रत आपण मनापासून करत असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे व्रत केल्याने माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होते, आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. हे व्रत केल्याने कुटुंबामध्ये सुखशांती लाभते. त्यासाठी हे व्रत मनोभावे केलं जातं. तर आपण जेवढ्या मनोभावे हे व्रत करतो तेवढ्याच मनोभावे आपल्याला याचं udyapan देखील करायचं आहे. तर udyapan चौथ्या गुरुवारी करावं की चौ पाचव्या गुरुवारी करावं असा प्रश्न मनामध्ये येतो. तर बघा, चौथा गुरुवार हा चार जानेवारीला असणार आहे, त्यानंतर पाचवा गुरुवार हा अकरा जानेवारीला असणार आहे. या वर्षीचे मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचे व्रत हे अतिशय शुभ आणि लाभकारी आहे, त्यासाठी विशेष आहे, कारण की यावर्षी मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही गुरुवारी झालेली आहे आणि मार्गशीर्ष महिन्याचा शेवट देखील गुरुवारीच होत आहे. तर असा विशेष योगायोग यावर्षी जुळून आलेला आहे. त्यासाठी मार्गशीर्ष महिन्याचे आपण व्रत केले असेल तर नक्कीच माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे आणि माता लक्ष्मी तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण करणार आहे. तर शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, त्यामुळे शेवटच्या गुरुवारी आपण udyapan करावं की नाही असा प्रश्न मनामध्ये येतो. तर चौथा गुरुवार चार जानेवारीला, तर शेवटचा गुरुवार हा अकरा तारखेला आहे, अकरा जानेवारीला. तर मार्गशीर्ष अमावस्या ही दहा जानेवारीला बुधवारी रात्री आठ वाजून दहा मिनिटांनी सुरू होते, ती अकरा जानेवारीला गुरुवारी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे संध्याकाळच्या तिन्ही सांजेच्या पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत ही अमावस्या अस अमावस्या असणार आहे. तिथून पुढे पौष महिन्याला सुरुवात होतो असा आपला समज आहे की कारण की उदय तिथीनुसार दुसऱ्या दिवशीचा दिवस मानला जातो, जसं की शुक्रवार मानलं जातं. परंतु हिंदू पंचांगानुसार जर पाहिलं गेलं तर पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी अमावस्या संपल्यानंतर पौष महिन्याला सुरुवात होणार आहे. तर आपण udyapan कधी करावं? तर तुम्हाला जर udyapan करायचं असेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी, पाचव्या गुरुवारी udyapan करू शकता. अमावस्यायुक्त गुरुवार असेल तरी देखील आपण या गुरुवारी udyapan करू शकतो, कारण की मार्गशीर्ष महिन्याचं गुरुवारचं व्रत आपण महालक्ष्मीचंच करत असतो आणि महालक्ष्मीची पूजा ही दिवाळीमध्ये देखील अमावस्या तिथीला केली जाते आणि अमावस्या तिथीला महालक्ष्मीची पूजा केल्याने घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. तुम्हाला जर शक्य असेल तर शेवटच्या गुरुवारी तुम्ही व्रताचं udyapan करू शकता. व्रताचं udyapan करत असताना आपण सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी अमावस्या संपणार आहे, तर त्या अगोदर आपण व्रताचं udyapan करू शकतो. नेहमीप्रमाणे उपवास करायचा, व्रत करायचं, त्यानंतर तुम्ही जे काही उपवासाचे पदार्थ खाणार आहात ते खाऊन उपवास करायचा, पूजा मांडणी करायची, व्रताची कथा, महात्म्य, आरती हे आपण नित्यनियमाने जशी सेवा करतो त्याप्रमाणेच करून घ्यायची आहे. आणि सायंकाळच्या अगोदर म्हणजे पाच सत्तावीसच्या अगोदर तुम्ही सायंकाळी चारच्या पुढे पाच सत्तावीसच्या अगोदर कुमारिकांना किंवा महिलांना, सुवासिनी महिलांना बोलावून तुम्ही या व्रताचं udyapan करू शकता. सात किंवा पाच सुवासिनींना जेवू घालू शकता किंवा सात किंवा पाच कुमारिकांना तुम्ही या दिवशी जेवू घालू शकता. या महालक्ष्मी व्रताची जी प्रत असते, जी पुस्तक असतं ते एक एक पुस्तक, त्यानंतर एक एक फळ, याशिवाय तुम्ही कोणतीही भेटवस्तू देऊन हळदी कुंकू करू शकता, व्रताचं udyapan करू शकता. शेवटच्या गुरुवारी सूतक आल्यास व्रताचे udyapan कसे करावे? तर शेवटच्या गुरुवारी सूतक आल्यास तुम्ही त्यानंतरचा जो कोणताही गुरुवार येईल, म्हणजे पौष महिन्यातील जो काही पहिला गुरुवार येईल तेव्हा तुमचं सूतक फिटलं असेल तर त्यावेळीच तुम्ही घर स्वच्छ करून तो गुरुवार तुम्ही धरायचा आहे, उपवास करायचा आहे, व्रत करायचं आहे, पूजा मांडणी करायची आहे, कथा वाचायची, आरती करायची आणि त्याच्या संध्याकाळी तुम्ही पाच सुवासिनींना किंवा सात सुवासिनींना, कुमारिकांना बोलवून नेहमीप्रमाणे तुम्ही व्रताचं udyapan करू शकता. ज्यांना शेवटच्या गुरुवारी मासिक धर्म आला त्यांनी देखील त्याच्या पुढच्या येणाऱ्या पौष महिन्यातील येणाऱ्या कोणत्याही गुरुवारी म्हणजे तुमचे मासिक धर्म झाल्यानंतर जो काही पहिला गुरुवार येईल त्या गुरुवारी तुम्ही नियमितपणे व्रताचं व्रताची मांडणी करून, पूजा करून, कथा वाचून, उपवास करून तुम्ही त्या दिवशी व्रताचं udyapan करू शकता. ज्या महिलांना पाचव्या गुरुवारी आपल्याला मासिक धर्म येईल अशी शंका आहे तर अशा महिलांनी, ज्यांना शंका आहे अशा महिलांनी चौथ्या गुरुवारी udyapan केलं तरी देखील चालेल, कारण की पुढे जर आपल्याला मासिक धर्म येणार आहे असे आपल्या मनामध्ये शंका असेल तर त्यांनी अगोदर अगोदरच्या गुरुवारी म्हणजे चौथ्या गुरुवारी udyapan केलं तरी देखील चालेल. तर कुमारिकांनी व्रताचं udyapan कसं करावं? तर कुमारिकांनी सुद्धा सात किंवा पाच कुमारिकांना बोलावून व्रताचं udyapan करावं. पुरुष पुरुष लोकांनी जर हे व्रत केलं असेल तर त्यांनी देखील पाच सुवासिनींना किंवा कुमारिकांना बोलावे, हातावरती हळदी कुंकू देऊन महालक्ष्मी व्रताची एक एक पोती देऊन, एक एक फळ देऊन व्रताचं udyapan करू शकता.
गरोदर महिलांनी जर हे व्रत केलं असेल तर त्यांनी देखील ह्याच पद्धतीने udyapan केलं तरी देखील काहीही हरकत नाही. शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, त्यामुळे जर तुमच्या मनामध्ये जर येत असेल की आपण या गुरुवारी व्रताचं udyapan करायला नको, तर अशांनी चार गुरु चौथ्या गुरुवारी udyapan केलं तरी देखील काहीही हरकत नाही. मार्गशीर्ष महिन्याचं उद गुरुवारच्या व्रताचं udyapan चौथ्या किंवा पाचव्या गुरुवारी करू शकता. दुसऱ्या दिवशी आपण नेहमीप्रमाणेच व्रताची उत्तरपूजा करणार आहोत. म्हणजे जी काही पूजा मांडणी आहे त्यावरती आपण हळदी कुंकू व्हायचे, तांदूळ व्हायचे आहेत, आगमन पुनरागमन असं म्हणायचे आहे, निरांजन प्रज्वलित करायचं आहे, अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे. तर असं म्हणून आपण थोडीशी जी मूर्ती कलश हलवायचा आहे, अशा पद्धतीने तुम्ही व्रताचं जी उत्तरपूजा आहे ती उत्तरपूजा शुक्रवारी करू शकता. त्यानंतर जे काही पाच आपण पालवी म्हणजे पाच आंब्याच्या किंवा इतर फळझाडांच्या फुलझाडांचे डहाळे कळशामध्ये ठेवले असेल ते पाच ठिकाणी टाकायचे आहेत. कळशातील पाणी तुळशीमध्ये ओतायचं. त्यानंतर जे काही फुलं, विड्याचे पानं असं काही साहित्य असेल, नाशवंत साहित्य वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही प्रवाहित करू शकता. त्यानंतर हळदी कुंकू तुम्ही रोजच्या वापरामध्ये तुम्हाला स्वतःला लावण्यासाठी घेऊ शकता. त्यानंतर फळे तुम्ही प्रसादासाठी खाऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही व्रताचं udyapan करू शकता.